परळीमधील पूरग्रस्त भागाची बजरंग सोनवणे यांच्या माध्यमातून पाहणी केली जाणार आहे. राजेसाहेब देशमुख यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील त्या पूरग्रस्त भागाची पाहणी केली. मात्र आता त्यानंतर बजरंग सोनवणे त्या भागांची पाहणी करतायत. बजरंग सोनवणे खासदार जे आहेत त्यांचा दौरा नेमका कसा असणार?
नाही, हे पूरग्रस्त हे जे आज परळी तालुक्यामध्ये जे गोवर्धन असेल, हिवरा असतील, पोनेर असेल, बोरखेड असेल, ममदापूर असेल, तेलसमुख असेल, हे जे गावाचे मम हे सगळे उद्ध्वस्त झालेले गावं आहेत. या गावामध्ये प्रचंड पाणी, सगळ्या शेतात पाणी खेळलं आहे आणि सगळ्याचे पिकं उद्ध्वस्त झाले आहेत. या उद्ध्वस्त झालेल्या पिकाचे पंचनामे, सरसकट पंचनामे करून यांना कुठंतरी आता दिलासा दिला पाहिजे, त्या शेतकऱ्याला वाचवलं पाहिजे, त्या शेतकऱ्याला पुन्हा एकदा उभा केलं पाहिजे.
आता दोन दिवसापासून परळी तालुक्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करतायत, कसं कसं नुकसान झालं?
याच्यासाठी खासदारांचा नाही, नुकसान तर म्हणजे ग्राउंड लेवलला सगळं तुम्ही आज बघितलं, काल बंधारा बघितला, ते बंधाऱ्याचे सगळे कडनं म्हणजे बंधारा सेंटरला राहिला आणि नदीचं पात्र शेतात गेलं, ही एवढं मोठं नुकसान झालं. आता त्याची ते ती पुन्हा भरून देणे, पुन्हा ते शेत भरून देणे, ती पुन्हा भरून घेणे आणि पुन्हा जी म्हणजे नदीची धार आहे ही बंधाऱ्यात घालणे, हे फार मोठं आव्हानात्मक काम आहे. असं काही काम सोपं नाही. आव्हानात्मक.
राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत तुम्ही देखील तालुका अध्यक्ष नात्यानं फिरतायत, काय निदर्शनास येत आहे, कशा कशा पद्धतीमध्ये नुकसानी झाले?
एव एवढं नुकसान झालं आहे की माझ्या कळण्यात ही पहिली वेळ बघावलं एवढं नुकसान, कारण शेतकऱ्याचं फार क कंबर मोडून गेले. आणि आता शासनाने डायरेक्ट पंचनामे न करता काय न करता ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला म्हणजे तात्काळ मदत करावी, ही आमची सगळ्याची कळकळीची विनंती.
मानेसाहेब, ज्या भागामध्ये तुम्ही राहतात त्या परिसरातल्या शेतीची कशा पद्धतीमध्ये नुकसान वगैरे झाले?
कालच्या ह्या महिन्यामधल्या सर्व पावसाने परळी तालुक्यातील परळी तालुक्यातील मोठ्या नद्या असतील, गाव पातळीवरचे नाले असतील, ह्या जवळपास नाल्याच्या कडीच्या जमिनी अशा खरडून गेलेल्या आहेत. पाणी साचून पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज जे काही पंचनामे चालू आहेत त्या पंचनाम्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीचे त्या शेतकऱ्याला शासनानं कितीही पैसा दिला आणि काही जरी दिले तरी ती जी नुकसान आहे हे भरून निघणारं नाही आहे.
सरकारकडून जे मदत जाहीर झाली, वाटतंय दिलासा देणार आहे शेतकरी?
नाही, एवढूशा ह्या मदतीनं शेतकऱ्यांचं काही होणार नाही. शेतकऱ्यांचा कणा मोडलेला आहे पूर्णपणे, पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला आहे, शेतकरी हा पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. आणि या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला जर बळ द्यायचं असेल तर त्यांचं संपूर्ण कर्जमाफी करावं लागेल, पीक कर्ज जे काय आहे ते माफ करावं लागेल, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एक लाख रुपये मदत द्यावी लागेल शासनानं, तेव्हा काहीतरी शेतकऱ्यांचा संसार कुठंतरी बसेल.
एक शेवटचा प्रश्न, जसं की वैयक्तिक स्वरूपाची मदत राजेसाहेब देशमुख त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, जे पा पुरामध्ये अडकलेले लोक आहेत, तसं वैयक्तिक स्वरूपाने नेते मंडळीने सामाजिक संस्थांनी असं पुढे येऊन कोणकोणतं काम करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? प्रथमतः दिलासा शासनाची मदत पोहोचण्याच्या अगोदर.
नाही, गरज आहे. जेव्हा जेव्हा केव्हा असं नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक संकट येतं तेव्हा समाजाचं ऋण म्हणून समाजातल्या प्रत्येक घटकांना, सेवाभावी संस्थेनं आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना आणि समाजातल्या प्रत्येक स्थिर असलेल्या माणसाने ज्यांना गरज आहे अशा गरजू माणसांना मदत करणं ही काळाची गरज आहे. मग ते अन्नधान्य असेल, पाणी असेल किंवा संसार बसवण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे किंवा शेतीचं नुकसान झालं आहे, उद्या पुढच्या वर्षी शेती शेतीतलं माती वाहून गेली पूर्णपणे, म्हणजे आता हे जवळपास पाच दहा वर्ष शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि हे भरून काढणं ह्यासाठी प्रत्येकानं फुल नाही फुलाची पाकळी, खारीचा वाटा उचलणं गरजेचं आहे.
तुमच्या, तुमच्या बघण्यामध्ये पहिल्यांदाच की या अगोदर असा एवढी मोठं नुकसान झालं?
नाही, झालेलं नाही, ह्याच्यापूर्वी झालेलं आहे, पण या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान याच्यापूर्वी कधी झालंय असं तरी पाहण्यात नाही आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर राजेसाहेब देशमुख, माधवप्पा जाधव यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. काय या शिरसाळा भागातले जे काय पूरग्रस्त मुळे नुकसान झालंय, कोणकोणत्या ठिकाणी नुकसान झालं?
सिरसाळा हा मी सिरसाळा सर्कलचा सय्यद अजमत अली बोलतो. सिरसाळा हा लिंगी काठी माझी जमीन आहे आणि बऱ्याच लोकांची जमीन आहेत. आता ना आत इतकं नुकसान झालं त्या जमिनीच्या नदीच्या काठच्याला खरडून खरडून दोन चार एकर दोन चार एकर कडी काठ जमीन वाहून गेलेली. स्वतः माझं स्वतः शेत आहे लिंगी काढला भरपूर अति माझं वय पासष्टच्या वरी आहे. आय अशा इतक्या संकट मी अतिवृष्टी बघितलेली नाही.
वाटतंय नदी काठचे जे काही शेती जमिनी आहेत त्यांना चांगली भरीव मदत द्यायला पाहिजे आणि ऑदर ज्या ठिकाणी.
शासनाला तातडीने मदत देण्यात यावी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक व्यक्तीच्या प्रतिक्रिया आलेल्या काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र बजरंग सोनवणे यांचा दौरा नेमका कसा असणार आहे, ते पाहणी दौऱ्यानंतर काय बोलतील याकडं मात्र आता सर्वांचंच लक्ष लागलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, शिरसाळा.